तर मित्रांनो, बाप्पा बसलाय, बाप्पाच्या समोरच आहे मी. तुम्हाला आता दाखवतो, थोडेसे सिनेमॅटिक्स काढले, तर ते सिनेमॅटिक काढलेले दाखवतो तुम्हाला. ते मला कसे वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा.
जय देव जय देव.
तर दोन घरं झालेले आहेत.
काय दोन घर झाले.
तर मित्रांनो, दोन घरं झालेले आहेत, आता तिसरं घर घ्यायला जातो आहे.
तिसरा घर घ्यायला. Wait and watch.
Wait and watch. तर आता तिसऱ्या घरात जातोय, जायला पोरं आहेत पुढं, बाकीचे वाटण्या येतात. आता ती घरं घेतल्यानंतर एक तिसरा चौथा घर आहे, तो लास्ट करायचा आणि त्यानंतर मग एंड, मग डायरेक्ट उद्या भेटूया. तर चला आता जाऊया तिसऱ्या घरी.
नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता उठलोय मी, चेहरा जरा सुजलेला दिसत असेल. तर आज आहे एक बाप्पाचं आगमन शेवटीला. तर सोनेरी दिवस परत आजपासून सुरुवात. तर आज आहे बाप्पाचं आगमन. तर काल रात्री बाप्पा आणला. मी काल ब्लॉग एंड केला रात्री. त्यानंतर रात्री उशीर झाला भरपूर, 10 वाजले आणायला माझ्या मते तेव्हा. तर बाप्पा आणला काल रात्री आणि आज आता आगमन आहे. तर आता मी उठलोय, सगळं जरा घरातला कचरा वगैरे काढायचा आहे आणि आता आंघोळ वगैरे करणार आणि मग डायरेक्ट जाणार मोठ्या घरी. तर तुम्हाला दाखवतो ते. आज आगमनाचा दिवस आहे आणि रस्त्यावर सुद्धा भरपूर जण आपले आपले घरातले बाप्पा घेऊन जातात. तर ते मी बघितले आता जाताना. आता कोण नाही, मगापासून भरपूर चालू आहे. जरा झाला उशीर आज, म्हणजे 10 वाजलेत. तर आता आंघोळ वगैरे करतो मस्तपैकी. घराच्या पाठी उभा आहे मस्तपैकी, हिरवळ. आज दिवस एकदम मस्त झाला आहे. पाऊस वगैरे पडला सकाळी, आता जरा शांत आहे. तर चला आता मी आंघोळ वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. मग जाऊया तिकडे. मग तिकडे गेल्यावर मग बाप्पाची सुरुवात होईल आणि त्यानंतर होणार आरती. तर चला मित्रांनो, आता आंघोळ वगैरे आटपतो आणि मग निघूया. तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे झाले, आता तिकडे जाणार बाप्पाच्या इथे, बाप्पा बसवतील तिथे. तर ही तुम्हाला बॉडी दिसत असेल, तर ही कोणची ओळखा. तर ही बॉडी आहे मी कोकणी निखिल दादाची, म्हणजे तो जो आपला यूट्यूबर आहे सतपाल कोकणी निखिल, तर त्याची बॉडी आम्ही मागवली होती वाडीत. पोरांनी एक 6-7 जणांनी मागवलेली. तर सगळे पोरं आहेत. एक फोटो आता आम्ही काढलेला बाहेर भेटले तेव्हा, तर तो फोटो तुम्हाला मी ह्याच्यामध्ये टाकतो. तर आता जातो तिकडे, बघूया काय होतंय. बाप्पा बसवतात हे ते. आता साहिलानी पण वगैरे वरती गेलेत त्यांचा बाप्पा आणायला. तर चला आता जाऊया तिकडे आणि बघूया काय बाप्पा बसवतायत, तर तुम्हालाही दाखवतो. तर चला निघूया.
तर मित्रांनो आता मी जातोय दुर्वा आणायला खास म्हणजे आता बाप्पासाठी. आणि नेमका आलाय पाऊस, तर थोडंफार ऊन आहे, थोडाफार पाऊस आहे. दिसत असेल तुम्हाला, दिसत नसेलच म्हणायला गेला तर. तर आता बघूया, निघतो आता दुर्वा आणायला पाऊस थांबला की. आणि माझ्या मते वरून गणपती बाप्पा येत आहेत, तर ते दाखवतो तुम्हाला. तर झाला माझा पामा. तर विषय असा झाला की माझ्या मते तिकडे आत नेला नाही, आणि आता मी इथं बाहेर होतो रस्त्यावर, मला वाटलं आवाज आला म्हणून, तर तिथे आत नेलं माझ्या मते. तर चला आता पाऊस थांबला की आपण जाऊया दुर्वा काढायला. चला तर मित्रांनो मी आता जात होतो दुर्वा आणायला, पण पाऊस आलाय मजबूत जाम. पावसाने अचानक सुरुवात केली म्हणून मी थांबलो आता. पण नंतर आता जरा पाऊस थांबला की मग आपण जाऊया दुर्वा काढायला. तर जरा बघूया पावसाची थांबायची वेळ आणि मग निघूया दुर्वा काढायला. तर मित्रांनो मी निघालो आता दुर्वा काढायला. पायाची वाट लागली, आंघोळ केली होती आताच, चप्पलची पण वाट लागली. मस्त आहे की नवीन नवीन चप्पल. आणि आता दुर्वा काढायला निघालोय, तर चला बघूया आता दुर्वा शोधूया बाप्पासाठी. चला. आज आनंद तर इथे आता बघितलं तर बंद होतं, तिथं कोणतरी हे टाकलंय, काय म्हणतात त्याला, शिराट्या, म्हणजे तिथून जाऊ नये कोण म्हणून. तर इकडून पण तसंच आहे माझ्या मते, बघतो. तर इथं आमची डीपी आहे, म्हणजे माझ्या वाडीला जी वीज पुरवते पूर्ण. तर इथं पण जाला टाकलेला आहे, तर आपल्याला माझ्या मते तिकडून जायला लागेल. तर तिकडून जाऊया वरून मठा साईडने, तर मग तिथे आहे आणि तिथून आता खाली जाऊया. चला तर मी आलोय आणि पूर्ण जंगल आहे इथे. आता बघूया, दाखवतो तुम्हाला. तर हे जंगल आहे पूर्ण इथे आणि मी जातोय खाली. तर पहिल्यांदा मी इथे एवढं जंगल बघतोय, इथे कधी एवढं जंगल होत नाही. दरवेळेस कापतात, तर ह्यावेळेस नाही कापलेलं आहे, तर भरपूर झालंय. आता बघूया तिकडे त्या साईडला शोधूया दुर्वा भेटतायत काय बघूया, कारण दुर्वाची सध्या जाम हे असते, म्हणजे भेटत नाही, भरपूर जण नेतात. तर आता इथून जायचं कसं? तर हे इथं आलोय, आता बघूया, शोधतो मी दुर्वा आणि आपण बघूया भेटाय काय, किती भेटतायत. तर भरपूर आपल्याला लागतील कारण बाप्पासाठी न्यायचे आहेत. तर चला शोधूया आता आणि घेऊन जाऊया दुर्वा. तर मित्रांनो मी दुर्वा शोधतोय पण काही भेटत नाहीत, भटकंती करतोय. तर बघूया आता, शोधूया अजून थोडी. आणि हे बघा तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसला व्ह्यू आहे ते. तर कोकणाची हिरवळ आणि शांत सुंदर जागा. तर इथे दळे हे केलेले आहेत, म्हणजे भात लावलेला आहे इथे, इकडे नाही लावलेले आहेत, इकडे पण लावायचे पण आता बंद केले लोकांनी, लोक मुंबईत वगैरे गेली तर त्यामुळे. आणि तिकडे आपला तो पारा आहे, तुम्हाला गेल्या वेळेस व्हिडिओमध्ये तर बघितला असेल तुम्ही, पूर आला होता तो. तर किती सुंदर वाटतंय बघा, एकदम मस्तपैकी वारा वारा एकदम असं चालू आहे. आणि मी इथं दुर्वा शोधतोय. तर ही कोकणातली एक वेगळी मजा असते. तर मित्रांनो तुम्ही कधी कोकणात आला नसाल तर नक्की या आणि कोकणाचा आनंद घ्या. तर कोण ना कोणतरी तुमचा रिलेटिव्ह असेल कोकणामध्ये तर त्याच्याकडे या आणि आनंद घ्या, कारण हा आनंद कोकणाशिवाय कुठेच भेटत नाही, कितीही काही केलं तरी. तर चला आता मी जरा दुर्वा शोधतो. हे सगळं टाइमपास करण्यापेक्षा दुर्वा शोधतो आणि आता बाप्पा पण बसवणार आहेत लवकरच घरी. तर चला दुर्वा शोधूया आणि निघूया. तर मित्रांनो आता मी दुर्वा जमवत होतो, थोडाफार ऐकता अर्धा तास भटकल्यावर थोड्याफार भेटल्या. हे बघा एवढ्या एवढ्या भेटल्या दुर्वा. आणि शोधून नुसता घाम फुटला मला, मागापासून फिरतो इकडे तिकडे इकडे तिकडे दळ्यामध्ये. तर दळ्यातच भेटतात जास्त म्हणायला गेलात तर दळ्याचे जे बांध असतात त्याच्यावर जास्त दुर्वा भेटतात. तर त्यात शोधत होतो, असा तिकडून आलो फिरून, त्या बाजून असा इथं, ह्या बाजून इकडं असा, हा इथं पूर्ण केला थोडाफार. तर आता बघूया, माझ्या मते मी जातो आता, कारण जास्त भेटत नाहीत, कंटाळा आला शोधून शोधून, नुसता घाम पण फुटला आणि पाऊस आला, त्यामुळे मी तुम्हाला तिकडनं जेवढा फिरलो होतो दाखवता नाही आला, म्हणून जरा प्रॉब्लेम झाला. तर आता चला, आता माझ्या मते मी जातो घरी, कारण एवढ्या भेटलेत त्या नशिबान भेटलेत समजायच्या. तर आता जेवढ्या भेटलेत तेवढं घेतो आणि आता घरी निघतो. चला तर आता दुर्वा काढून आलो होतो आणि आता तो विपुल आणि साहिलच्या घरातले बाप्पा येत आहेत, तर दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, मी आता इथे तुळस न्यायला आलो आहे. आपला गणपती बाप्पा बसला आहे आणि आता जरा थोडा वेळ मी तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट तुम्हाला आरतीला बसू तेव्हाच दाखवतो. तर आता आरतीला होणार थोड्या वेळ सुरुवात, नैवेद्य दाखवतात, नैवेद्य झाल्यानंतर मग आरती. तर आरतीला तुम्हाला डायरेक्ट दाखवणार बाप्पा. तर आता मी सध्या तुळस शोधायला आलो आहे, तर तुळस शोधतो आणि जातो. तर चला आता बाप्पा लवकर तुम्हाला दिसणार आहे. तर आता बसलाय, आता पूजा वगैरे झाली आणि डायरेक्ट आता आरतीला. तर चला निघूया. तर मित्रांनो, बाप्पा बसलाय, बाप्पाच्या समोरच आहे मी. तुम्हाला आता दाखवतो, थोडेसे सिनेमॅटिक्स काढले, तर ते सिनेमॅटिक काढलेले दाखवतो तुम्हाला. ते मला कसे वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचा बाप्पा का मला कसा वाटतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता थोडेफार सिनेमॅटिक काढतो आणि मग जाणार घरी, झोपणार. आणि मग आता कंटाळा आलाय खूप, तर झोपणार आणि नंतर मग डायरेक्ट तुम्हाला भेटू संध्याकाळी. चला. तर मित्रांनो, आता झाली संध्याकाळ, माझ्या मते 6:30 वाजलेत आणि एकदम मस्तपैकी संध्याकाळ झाली. आता जस्ट घरी कोण नाही, म्हणजे तिकडे मग सर्व काक्यानी आहेत आणि दादानी वगैरे सगळे बाहेर गेलेत तळीला. तळीला ते काहीतरी गणपतीचं सामान आहे ते त्यासाठी गेले आणि मी तर आहेच इथं. आता एक रील बनवत होतो, ती रील टाकली इंस्टाग्रामवर, ती नक्की जाऊन बघा. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल इंस्टाग्रामची, तर तिथं जाऊन बघू शकता तुम्ही कशी आहे ती. मस्तपैकी बाप्पाबद्दलच आहे. तर चला आता मी जातो आंघोळीला, बत्ती वगैरे लावायची, तर आंघोळीला जातो आणि मग परत आपण जाऊ तिकडे बाप्पाजवळ. चला.
तर मित्रांनो, आता बत्ती वगैरे लावली, आता बसलो इथे. थोड्या वेळाने आरती चालू होईल, तर आरतीला पण आपण आता सुरुवात करू. थोड्या वेळपर्यंत सगळ्यांची आंघोळ वगैरे होते, तर ते झाल्यावर मग आल्यावर आरतीला उभे राहू. तर तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आता बत्ती वगैरे लावून झाले, तर चला आता आरतीला उभे राहू, तेव्हाच भेटतो.
पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे रुद्राक्ष नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आवडती ओवाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन पै केले, सामाजी अवचित हरहर सापडले. मरणाचा प्रेरणा जय देव जय देव. श्री गुरुदत्ता ओ स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीचा हळदी भवचिंता. जय देव जय देव. या उभा टाकला भात केला.
तर मित्रांनो, मी आता चाललोय वरती, म्हणजे आमच्या घराचा हे झाला, आता वरती निघालोय. तर इथे रस्ता आहे हा वरती, म्हणजे तुम्हाला मी बाबाजीचं ते घर दाखवलं होतं, तुम्हाला माहीत असेल, त्यांच्या इथे आता जातोय आरती करायला. तर चला, आमच्या इथली झाली, जास्त काय दाखवलं नाही मी, थोडंफार दाखवलं. तर आता तिथे जाऊया, तिथं पण आरती करूया आणि मग जेवणार आणि मग भजनाला जायचे. तर चला, आज मजा येणार आहे, चला.
जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, पुरे चरणी गागरी. जय देव जय देव. मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देव सर्व मम देव देव हरे माता तुझा स्मरावा तुझा स्मरावा गणेश यंत्रं समर्पयामि. नारायणाय समर्पयामि. केशव राम राम दामोदर वासुदेव श्री माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आओ बाप्पा मोरया ओ मोरया हो बाप्पा मोरया.
हो मोरया हो मोरया हो बाप्पा मोरया हो.
तुझे
आम्ही सारे
दास तुझे आम्ही सारे,
दास तुझे आम्ही सारे,
दर्शन द्यावे गुरुराया.
दर्शन.
हरे राम राम कृष्ण हरे जय जय राम हरे राम
हरे जय जय राम हरे राम राम कृष्ण हरे जय जय राम हरे राम राम कृष्ण हरे जय जय राम हरे राम.
राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे,
राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे,
राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे,
राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे.
बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाळ गौरी नंदना. बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, गौरी नंदना. गजानना, बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, गौरी नंदना. बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाळ गौरी नंदना.
वंदन तुझ पहिले गजमुखा, वंदन तुझ पहिले. वंदन तुझ पहिले गजमुखा, वंदन तुझ पहिले गजमुखा, वंदन तुझ पहिले.
जानेवारी आला मोठा गौरी आणि गणपतीचा, गौरी आणि गणपतीचा, आनंदला नारी जोता मोदक घेऊन नैवेद्याला, घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करून नवसरा गौरीचा भरावसा, महापूर भक्ताची गर्जना, महापूर भक्ताची गर्जना. तारक विश्वाचा
तर दोन घरं झालेले आहेत.
काय दोन गरज झालेली.
तर मित्रांनो, दोन घरं झालेले आहेत.
तिसरा गल खेळायला.
आता तिसरं घर घ्यायला जातो आहे.
Wait and watch.
Wait and watch. तर आता तिसऱ्या घरात जातोय, जायला पोरं आहेत पुढं, बाकीच्या वाटण्या येतात. आता ती घरं घेतल्यानंतर तिसरा चौथा घर आहे, तो लास्ट करायचा आणि त्यानंतर मग एंड, मग डायरेक्ट उद्या भेटूया. तर चला आता जाऊया तिसऱ्या घरी.
लंबोदरा रे लंबोदरा गजवदना बालचंद्रा. लंबोदरा रे लंबोदरा गजवदना बालचंद्रा. लंबोदरा रे लंबोदरा गजवदना बालचंद्रा.
उद्या जगाचा तूच स्वामी रे, तुझी रे माता पिता. उद्या जगाचा तूच स्वामी रे, तुझी रे माता पिता.
गजवदना बालचंद्रा. लंबोदरा रे लंबोदरा गजवदना बालचंद्रा.
तुझी रे माता पिता.
तर मित्रांनो, आता चालू भजन वगैरे आटपलं, नाचलो वगैरे. आणि आजचा ब्लॉग कसा होता तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण ब्लॉग दाखवला आहे मी आज पूर्ण. तर आता हा कधी एडिट होईल काय माहीत नाही, प्रयत्न करेन लवकरात लवकर एडिट करायचा, कारण उद्या टाकायचंच आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. भेटू आपण अशा म्हणजे उद्याच्याच ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, कारण भरपूर जण सबस्क्राईब करत नाही, बघतात व्हिडिओ पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा. तर चला.